आळूच्या वड्या या आपण नेहमीच बनवतो, पण बऱ्याचदा aaluvadi सुटते किंवा ती खूप तेलकट होते. पण आजची ही aaluvadi बघा ना, भरपूर लेअर असलेली आणि मस्त अशी कुरकुरीत तयार झाली आहे. ही आपण तेलामध्ये तळली नाहीये तरी सुद्धा इतकी छान कुरकुरीत ही aaluvadi तयार होण्यासाठी आपण एक खास ट्रिक पाहणार आहोत की ज्यामुळे aaluvadi कुरकुरीत तयार होते. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे आपण आळूवडीसाठी पानं कोणती घ्यायची हे पाहणार आहोत. अशी ही साधारण काळसर देठाची जी पानं असतात ना, आणि याच्या या शिरा पाहिल्या तर बघा त्या सुद्धा अगदी अशा काळसर दिसतात. अशी ही जाडसर असतात ती पानं घ्यायची. हा शिरांचा भाग असतो ना त्याच्यावरून सुद्धा तुम्हाला ओळखता येईल की काळसर असतात. आणि अशी ही गडद हिरव्या रंगाची असतात, काळपट हिरवा रंग असतो ना तशी ही पानं असतात आणि त्रिकोणी आकाराची असतात, हे लक्षात ठेवा. ही पानं स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग त्यानंतर पुसून घ्यायची आहेत, कारण ही पानं आहेत ना साधारणपणे दलदल किंवा चिखल त्या भागामध्ये येतात, त्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायची. आणि ना ही बघा अशी याला थोडीशी काळसर दिसतात. बरं, हे देठ जे असतं ना ते थोडं खाजरं असतं, त्यामुळे हे देठाचा भाग काढून घेतल्यानंतर या पानाच्या ज्या जाडसर शिरा असतात त्या सुद्धा आपण काढून घ्यायच्या आहेत, कारण यामध्ये ना थोडंसं जास्त खाजरेपणा असतो. आणि बरोबरीने जेव्हा आपण जर या शिरा काढल्या नाही आणि जर आपण तसाच रोल करायला गेलो ना तर अळूवडीचा रोल फाटतो, कारण ते देठ असतं ना थोडंसं कडक कडक असतं किंवा टणक असतं, त्यामुळे हा भाग असा काढून घ्यायचा आहे की जेणेकरून खाजरेपणा सुद्धा कमी होतो आणि वडीचा रोल सुद्धा तुटत नाही. त्याच पद्धतीने बघा इकडे सुद्धा दोन या जाडसर आहेत, अगदी ज्या पातळ असतात की नाही ते काढण्याची गरज नाहीये, पण जे जाडसर भाग असतो ना तो फक्त असा सुरीने काढून घ्यायचा. खालच्या बाजूने बोट ठेवायचं, म्हणजे वरच्या बाजूने सुरीने आपल्याला कापताना ना अगदी व्यवस्थित वरच्यावर कापता येतं. आता यावर थोडंसं ना असं लाटणं फिरवून घ्यायचं. हा देठाचा भाग थोडासा कडक असतो, तिथे लाटणं फिरवायचं आणि बाकी सुद्धा जिथे या शिरांचा भाग जो दिसतोय तिथे आपल्याला सगळीकडे लाटणं फिरवून घ्यायचं की जेणेकरून त्याचं लवचिकता वाढते आणि जेव्हा आपण पान फोल्ड करतो त्यावेळेस जरा सुद्धा वडी तुटत नाही किंवा अगदी एकसारखा रोल तयार होतो. मी तुम्हाला दाखवते बघा, पान आता किती छान असं ना लवचिक तयार झाले हे बघा. सहज जेव्हा आपण याची गुंडाळी करतो तर पान कुठेही फाटलं नाहीये, अगदी छान मऊ लुसलुशीत पान तयार झाले. त्यामुळे हे लाटणं फिरवणं फार गरजेचं आहे. असं मऊ लुसलुशीत सगळीच पानं तयार करून घ्यायची आहेत. सगळी पानं स्वच्छ धुवून पुसून शिरा काढून मी तयार केली आहेत. आता याकरता आपण पीठ तयार करतोय. तर पीठ तयार करण्यासाठी साधारण माझ्याकडे आठ पानं आहेत, त्या अंदाजाने मी या पळीने आठ पळ्या इतकं पीठ घेतलेलं आहे आणि थोडासा कुरकुरीतपणा यावा याकरता एक पळी हे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. पानं मोठी आहेत त्यामुळे मोठ्या चमच्याचा वापर केलेला आहे आणि असं साधारण अंदाज म्हणून या पद्धतीने तुम्ही पीठ असं मोजून घेऊ शकता.
आता हे पीठ आपण या पॅनमध्ये घालून थोडंसं ना हलकंसं भाजून घेतोय. भाजून का बरं घेतोय, कारण भाजल्यामुळे वडी सुद्धा छान मस्त खमंग होते आणि भाजल्यामुळेच आहे ना आपल्या वड्या कुरकुरीत तयार होतात. बरं, हे पीठ भाजल्यामुळे याचा चिकटपणा सुद्धा कमी होतो आणि ना जेव्हा आपण वडी तळतो किंवा शॅलो फ्राय करतो त्यावेळेस त्या अगदी कुरकुरीत होतात आणि जरा सुद्धा तेल ना शोषून घेत नाही. त्यामुळे असं चांगलं पीठ अगदी एक पाच ते सात मिनिटं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवर भाजायचं म्हणजे खमंग सुद्धा होतं आणि वड्या तेलकट होत नाहीत. आता हे पीठ थंड केल्यानंतर एका भांड्यात काढून घेतलं की मग सगळे मसाले घालायचे. दोन चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद घातलेली आहे, एक मोठा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड घातलेली आहे आणि एक चमचा गरम मसाला घातलेला आहे. त्याचबरोबर पाव चमचा हिंग आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. याला ना छान खमंगपणा यावा याकरता पांढरे तीळ साधारण एक टेबलस्पून इतके मी घातलेले आहेत. यामध्ये जर तुम्हाला आलं लसूण मिरचीची पेस्ट घालायची असेल तर घाला. मी आलं लसूण वापरत नाही, कारण आम्ही ना नैवेद्यासाठी किंवा नेहमी सुद्धा बनवत असेल तेव्हा आलं लसूण वापरत नाही. तुम्हाला वापरायचं तर वापरू शकता. आता इथे मी साधारण एक लिंबा एवढा चिंचेचा गोळा आणि बरोबरीने त्याच्या दुप्पट इतकं गूळ कोमट पाण्यात भिजायला घातलं आणि हे चिंच आणि गुळाचं पाणी साधारण तयार करून घेतलेलं आहे. चिंच आणि गुळाचं पाणी घालणं अत्यावश्यक आहे, कारण या पानांना थोडासा खाजरेपणा असतो, त्यामुळे थोडं तरी आपल्याला हे चिंचेचा कोळ आणि गूळ थोडंसं घालायचं आहे. गुळामुळे छान चव येते आणि चिंचेचा कोळ घातल्यामुळे ही वडी घशाला खवखवली जात नाही, म्हणून हे घालणं गरजेचं आहे. आता थोडं थोडं पाणी घालायचं आणि हे आपल्याला ना घट्टसरच पीठ भिजवायचे, फार पातळ करायचं नाही. जेवढं आपण पातळ करतो तेवढ्या वड्या कुरकुरीत होत नाहीत, त्या ना अशा ओलसर होतात किंवा मऊ होतात आणि बरोबरीने त्या तेलही शोषतात. त्यामुळे बघा असं साधारण घट्टसर आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता आपण वडी कशी लावायची ते पाहतोय. बऱ्याचदा प्रश्न काय असतो की वडी लावताना वडी सुटते, पण हा असा गडद भाग असतो तो खालच्या बाजूला घ्यायचा आणि वरचा भाग असतो ना जो फिक्या रंगाचा असतो तो सुद्धा आपल्याला वरच्या बाजूला घ्यायचा, हे लक्षात ठेवा. आणि मग जे आपण पीठ तयार करून घेतलंय ते यावर असं लावून घ्यायचं. पान एका हाताने पकडून ठेवायचं आणि दुसऱ्या हाताने पीठ लावायचं, म्हणजे पीठ लावणं सोयीचं होतं आणि अगदी फार जाड थर नाही आणि फार पातळ सुद्धा नाही. अगदीच पातळ लावला ना की मग त्या वड्या खायला छान लागत नाही, नुसतं पानं पानं लागतात. त्यामुळे साधारण बघा मी असा एक थर असा पानांवर जमा होतोय इतकं असं हे साधारण पातळसर असं लावून घेतलं. पानाच्या सगळ्या कानाकोपऱ्यात कडेला जिथे कुठे शिल्लक अशी जागा दिसत असेल तिथे थोडं थोडं का होई का नाही पण हे पीठ असं लावून घ्यायचं आहे. आता मात्र यावर दुसरं पान हे असं त्याच दिशेने ठेवायचं. बरेच जण काय करतात ह्या अशा उलट्या दिशेने ठेवतात, पण असं ठेवायचं नाही. कारण काय आहे ते मी तुम्हाला पुढे जाऊन सांगते. आता माझ्याकडे हे जे पान घेतलंय हे साधारण जेवढं खालचं पान होतं तेवढंच मोठं हे पण पान आहे, पण जर छोटं पान असेल तर ते ठेवा. माझ्याकडे छोटं पान नव्हतं, साधारण एकसारख्या मापाचीच ही सगळी पानं असल्यामुळे मी आता दोन्हीही सारखी पानं वापरली आहेत.
पण जर एखादं मोठं पान असेल तर ते सगळ्यात खाली ठेवायचं, त्याच्यावर दुसरं लहान पान ठेवायचं. असं करत गेलं की व्यवस्थित आपल्याला हे पानं लावता येतात. आता आपल्याला तिसरं पान ठेवायचं आहे. तिसरं पान सुद्धा मी त्याच दिशेने ठेवलेलं आहे. आपण ना जेव्हा ती उलट सुलट पानं ठेवतो ना त्यावेळेस बऱ्याचदा वडीचा रोल आपल्याला व्यवस्थित वळता येत नाही. बघा आता तिसरं चौथं पान ठेवलेलं आहे. हे हे चौथं पान ना थोडंसं लहान आहे, त्यामुळे ह्याचं देठ आहे ना ते मी मध्यभागी म्हणजे थोडंसं पुढे सरकवून असं ठेवलेलं आहे, जेणेकरून एकामेकावर सगळीच देठ यायला नकोत. आता हे फोल्ड करताना बघा हे सोयीचं होते, एकाच दिशेने पानं ठेवली असल्यामुळे ना हे फोल्ड करणं सोयीचं होतं. जेव्हा आपण उलट सुलट ठेवतो की नाही त्यावेळेस तो वडीचा रोल गुंडाळणं फार जिकरीचं होतं. त्यामुळे या पद्धतीने एकाच दिशेने पानं ठेवायची. माझी आजी नेहमी म्हणायची की नवीन जेव्हा आपण पहिल्यांदाच वड्या लावतो त्यावेळेस ह्या पद्धतीने असं पानं ठेवायची की जेणेकरून सहज पहिल्याच नवशिक्या नवगृहिणी ज्या असतात किंवा पहिल्यांदा जे वडी बनवत असतात त्यांचा वडीचा रोल अगदी बरोबर छान असा तयार होतो. साधारण त्रिकोणी आकाराची पानं असतात, त्यामुळे बघा दोन दोन टोकांचा जो भाग होता ते ते सुद्धा आपण आता असं गुंडाळून घेतलेलं आहे आणि त्यावर सुद्धा पीठ हे असं लावून घेतलेलं आहे. आता मात्र आपलं बघा हे असं जेव्हा तयार झालं, असा भाग तयार झाला की बघा ह्या एकच टोक शिल्लक राहिलेला आहे आणि मग ते टोक व्यवस्थित आपल्याला बरोबर गुंडाळता येतं. म्हणूनच एकाच दिशेने पानं ठेवायची. उलट सुलट दिशेने ठेवली ना की मग तो रोल आहे ना करणं फार कठीण होतं आणि मग ते रोल बऱ्याचदा तो सुटतो. आता अगदी घट्ट, जितका शक्य होईल तितका घट्ट असा आपल्याला हा रोल तयार करायचा आहे. बघा एकच अशी इथे पुढच्या बाजूला फार अशी जर उलट सुलट ठेवलं असतं ना तर ह्या बाजूला सुद्धा दोन किंवा तीन टोकं तयार झाली असती, पण हे असं एकाच दिशेने ठेवल्यामुळे एकच फक्त टोक शिल्लक राहिलेलं आहे. आणि हे बघा असं घट्ट ओढून आपल्याला चांगलं असं घट्ट रोल तयार करायचं, म्हणजे आतमध्ये पोकळी शिल्लक राहत नाही. सहज बघा अगदी साध्या सोप्यापणे हा आपला रोल तयार झालाय. आणि हे बघा जिथे ही टोकाचा भाग आहे तिथे थोडंसं असं पीठ लावलं आणि की हे चिकटवून घेतलं ना की बरोबर अजिबात रोल सुटत नाही आणि छान असे भरपूर पदर असलेला आपला हा रोल तयार होतो. तुम्हाला जर ही पद्धत आवडली असेल तर पटकन व्हिडिओला एक लाईक करा आणि या पद्धतीने नक्की असा रोल तयार करून पहा. तुम्हाला सोयीचा वाटतोय का हे मला कमेंट करून सुद्धा सांगायला विसरू नका. हा असे दोन रोल मी तयार करून घेतलेले आहेत. आता आपण हे वाफवणार आहोत. त्याकरता एक एका कढईमध्ये मी साधारण इंचभर पाणी ठेवलं, त्यावर स्टँड ठेवलेला आहे आणि या चाळणीमध्ये आपल्याला हे रोल वाफवायचे. चाळणीला थोडासा पुसटसा तेलाचा हात लावलेला आहे आणि त्यामध्ये हे रोल ठेवायचे आणि झाकण ठेवून आपल्याला फक्त दहा ते बारा मिनिटाची वाफ घ्यायची आहे. मोठ्या आचेवर पंधरा मिनिटं मी हे चांगलं शिजवून घेतलेलं आहे. आता आपण हे वडीचे रोल पूर्णतः थंड होण्याची वाट पाहू. गरम असताना ना शक्यतोवर हे रोल कापायचे नाहीत, नाहीतर ना वडी व्यवस्थित कापता येत नाही किंवा रोल तुटतो. म्हणून आता हे पूर्णतः थंड झालं, साधारण दोन तीन तासानंतर तुम्ही हे केलं ना तरीही चालेल. बघा किती भरपूर असे लेअर आलेले आहेत. मी अगदी पातळ कापली आहे तरी सुद्धा वडीचा रोल आपला तुटला नाहीये किंवा सुटला नाहीये. जी आपण पद्धत वापरली ना त्यामुळे जरा सुद्धा वडीचा रोल सुटत नाही. नवशिक्या गृहिणी असेल तरी सुद्धा छान असा वडीचा रोल तयार होतो. बघा, सगळ्याच कुठलीही वडी तुम्ही उचलली तरी सुद्धा इतकी अशी भरपूर पदर असलेली आपली तयार होते. आता हे वडीचा रोल मी अजिबात किंवा ही aaluvadi मी तळणार नाहीये, कारण आमच्याकडे फार अशी तळलेली आवडत नाही, तर मी फक्त शॅलो फ्राय करून घेणार आहे. त्यासाठी मी थोडंसं या बिळाच्या तव्यामध्ये तेल घातलं आणि थोडंसं खमंगपणा यावा म्हणून थोडंसं हे मी तीळ घातलेले आहेत आणि त्यावर या वड्या आपल्याला ठेवून मोठ्या त्या मध्यम आचेवर छान अशा कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायच्या आहेत. हे असं केलं की कमीत कमी तेलाचा वापर होतो आणि वडी सुद्धा मस्त अशी कुरकुरीत होते. पण जर तुम्हाला डीप फ्राय करायचं असेल तर तसं केलं ना तरीही चालेल. वरच्या बाजूने सुद्धा हे तीळ घातलेले आहेत, कारण हे छान दिसावं म्हणून मी निव्वळ तीळ घातलेले आहेत. आपण आतमध्ये वडी तयार करताना सुद्धा तीळ घातलेले आहेत, त्यामुळे असे वरून नाही घातले तरीही चालेल. फक्त आकर्षक दिसावं म्हणून मी हे थोडेसे तीळ यावर घातलेले आहेत. दोन्ही बाजूने बघा हलकासा असा तांबूस रंग येईपर्यंत लहान ते मध्यम आचेवर मी मस्त असे हे वडीचे रोल चांगले परतून घेतलेले आहेत किंवा तुम्ही याला शॅलो फ्राय म्हणू शकता, शॅलो फ्राय करून घेतलेले आहेत. आता हे आपल्या बघा भरपूर पदर सुटलेले मस्त असे कुरकुरीत अजिबात तेलकट न होणारे हे रोल तयार झालेले आहेत. आपण बेसन पीठ भाजून घेतलं असल्यामुळे ना पटकन ही वडी कुरकुरीत तयार होते आणि खमंग तर होतेच, पण बरोबरीने ना ती अजिबात तेलकट होत नाही, कारण बेसन ना भाजून घेतलेलं असतं. तुम्हाला ही आजची पद्धत कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही सुद्धा aaluvadi तयार करणार असाल तर या पद्धतीने नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया छानशा रेसिपीसह. धन्यवाद.